रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मान्य prakash ambedkar साहेबांच्या निशाण्यावर राज्यातील दोन नेते आहेत. काही जण म्हणतील त्यातील एक संजय राऊत असतील, पण तसं अजिबात नाही. संजय राऊत सारख्या सुमार दर्जाच्या नेत्याला मान्य prakash ambedkar साहेब भावही देत नाहीत. मान्य prakash ambedkar साहेब कोणाला निशाण्यावर घेताना सुद्धा लेवल पाहतात. आता काही जण म्हणतील जर मान्य prakash ambedkar साहेब टीका करताना किंवा बोलणी करतानाही जर लेवल पाहत असतील तर त्यांच्या मनामध्ये भेदभाव आहे का? तर मित्रांनो, तसंही अजिबात नाही. त्याचसाठी आपण पुरावा पाहणार आहोत. मान्य prakash ambedkar साहेब अगदी सामान्यातील सामान्य नेत्यासोबत सुद्धा बैठक करतात, चर्चा करतात, पण गोष्ट जेव्हा राष्ट्रीय राजकारणाची असते तेव्हा काही प्रोटोकॉल ठरलेले असतात. हे प्रोटोकॉल अलिखित असतात. आज मान्य prakash ambedkar साहेबांचे आमदार खासदार जरी नसले तरी त्यांची वोट बँक ही सर्वात दमदार आहे आणि ती दिवसेंदिवस वाढत आहे. राज्यामध्ये आता एक तिसरा पर्याय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. अनेक नेते, मग त्यामध्ये मनोज जरांगे पाटील असतील, ओबीसींचा पक्ष असेल, विशाल पाटील असतील, या प्रस्थापितांपेक्षा वेगळा कोणाला जर या राज्यामध्ये विचार करायचा असेल तर त्यांच्यासाठी आता वंचित बहुजन आघाडी हा एक सक्षम पर्याय आहे आणि हा पर्याय खास करून परिपूर्ण आहे, संविधानवादी आहे. असे मान्य prakash ambedkar साहेब प्रोटोकॉलचा भाग म्हणून महाविकास आघाडीसोबत डील करतानाही त्यांच्या पक्षप्रमुखासोबतच डील होईल अशी भूमिका घेत होते. अशा वेळी काय घडलं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता या सर्व प्रक्रियेमध्ये अनेक जण जरी त्यांना दोष देत असले तरी हे विष पचवत ते आता सेपरेट लढण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत. अशा वेळी त्यांची प्रामाणिक इच्छा होती की महाविकास आघाडीसोबत जाण्याची, पण हे न होऊ शकल्यामुळे ज्या दोन नेत्यावर त्यांचा रोष आहे आणि तो रोष आता वेगवेगळ्या पातळ्यावर दिसून येत आहे व ते दोन नेते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, त्यातील पहिला नेता आहे नाना पटोले. देशामध्ये काँग्रेससाठी पॉझिटिव्ह वातावरण आहे. काँग्रेस सध्या तरी भारतीय जनता पार्टीला सक्षम पर्याय म्हणून उभा राहू शकते. काँग्रेसमधील इतर नेते आणि खासदार जरी विचाराने कमकुवत असले तरी rahul gandhi यांनी घेतलेली स्ट्रेट फॉरवर्ड भूमिका ही अगदी संविधानवादी आहे. rahul gandhi यांनी काँग्रेसच्या नेत्यांना सांगितलेलं होतं की वंचित बहुजन आघाडीला आपल्याला सोबत घ्यायचं आहे, तरी सुद्धा ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी rahul गांधींचा आदेश पाळला नाही त्यामध्ये येणारं प्रमुख नाव म्हणजे नाना पटोले. काँग्रेससाठी पॉझिटिव्ह वातावरण असल्यामुळे आणि rahul gandhi यांची संविधानवादी भूमिका असल्यामुळे वंचितने काँग्रेसला 7 जागावर बिनशर्त पाठिंबा देण्याचं ठरवलं. काँग्रेसकडे 7 जागांची यादी मागितली, पण नाना पटोले या माणसाने ती यादी दिली नाही. यादी येण्या अगोदरच कोल्हापूर आणि नागपूरच्या उमेदवारांना वंचितने पाठिंबाही दिला.
नागपूरचा पाठिंबा आल्यानंतर नाना पटोले नाराज झाले. आता नानाचे आणि नितीन गडकरीचं काही साटलोटं आहे का? त्यातच महाविकास आघाडी आणि महायुतीच्या 20 जागावरती साटलोटं असल्याचा आरोप मान्य prakash ambedkar साहेबांनी केलेला आहे. काँग्रेसला हा आरोप खोडता आला नाही. काँग्रेसने श्याम मानव, तुषार गांधी, रावसाहेब दानवे यासारखे लोक पुढे केले किंवा काँग्रेसच्या अपप्रचाराला ते बळी पडले. पण तरीही मित्रांनो, आपण या नेत्यांचा विचार न करता rahul gandhi यांचा विचार करावा आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचाही विचार करावा. आता तुम्हाला उत्सुकता लागली असेल की यामध्ये दुसरं नाव कोणतं आहे आणि अर्थातच ते आपले उद्धव भाऊ ठाकरे. बोलायचं नाही पण करणीला चुकायचं नाही. पडत्या काळात उद्धव ठाकरेंना आधार दिला, त्यांच्यासोबत युती झाली. अशा वेळी उद्धव ठाकरे यांची जिम्मेदारी होती की त्यांनी वंचितला सन्मानपूर्वक जागा देऊन अकोला, अमरावती, संभाजीनगर, पुणे, मुंबई आणि बुलढाणा अशा 6 ते 8 जागा दिल्या असत्या, जिथून वंचितचे किमान 5 खासदार निवडून आले असते, महाविकास आघाडीचे 30 ते 35 खासदार निवडून आले असते आणि सर्वांनी एकत्र ताकद लावली असती तर सर्वांचे मिळून 40+ खासदार निवडून आले असते. पण नाना पटोलेचं भारतीय जनता पार्टीसोबत काही कनेक्शन आहे का? उद्धव ठाकरेंचे सुपुत्र सुद्धा अमित शहांना भेटले होते, याचं काही कनेक्शन आहे का? मान्य prakash ambedkar साहेबांनी यानंतर पार झोपून येण्यापर्यंतची भाषा वापरली आणि त्यांच्या बोलण्यातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या दोन नेत्यावर नाराजी आहे. आता यामध्ये यांची काही मजबुरी आहे का? तपास यंत्रणाची असेल किंवा अन्य कारण, त्याशिवाय हे दोघेही असं वागणार नाहीत. कारण या नेत्यांना सुद्धा कळतंय की वंचित नसल्याचा फटका आपल्याला पूर्णपणे बसणार आहे. यामागची नेमकी कोणती कारणे असावीत? तुम्हाला काय वाटतं ते प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा. रामकृष्णहरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.